सुषमाताई, कसं बघता आपण या घटनेकडे?
नाही, नाही, घटना जी काही असेल तिचा तपास तर नक्की झाला पाहिजे. त्या घटनेचे सगळे काय जे काही त्याच्यातले लॅक्स असतील ते सुद्धा काढले गेले पाहिजे. ते सगळं ठीक आहे. परंतु या निमित्ताने एक गोष्ट पुढे येते, ती म्हणजे सगळ्या लोकांचे जे हे PA मंडळी आहे, ही PA मंडळी काही प्रकारची लोक असतात. म्हणजे मी आज सांगितलं पाहिजे की संपदा मुंडेंच्या हत्येप्रकरणी ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या PA वर आरोप आहेत, त्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा PA असणाऱ्या रोहित नागटिळेला भाजपाने उमेदवारी दिली आहे. भाजपाने प्रभाग क्रमांक 5 मधनं फलटण नगर परिषदेला ती उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे आणि असाच एक PA जो देवेंद्रजींकडे होता, त्याचा पुढे आमदार झाला बिचारा अभिमन्यू पवार. PA लोकांना काय पद्धतीचे कवच मिळतात वगैरे. तर विनंती असेल की या सगळ्या चर्चेचा सिनरिओ फक्त एखादी जात किंवा एखादी व्यक्ती एवढं टार्गेट न करता एकूण, कारण संपदा मुंडे प्रकरणात बरेच लोक बोलत नव्हते, ते बोलायला पाहिजे होते.
बर,
आता जे सगळे बारकावे काढले जात आहेत ते सगळे बारकावे संपदा मुंडे प्रकरणात का काढले गेले नाही असं माझ्यासारख्या माणसाला फार राहून राहून वाटत राहतं. निलेश घायवळ प्रकरणात सुद्धा किंवा निलेश घायवळच्या साठी राम शिंदेचा खरंच काही रोल नव्हता, काय झालं होतं नेमकं त्यावेळेला?
येतो अजित भाऊ, येतो.
कारण राम PA जरी नसला तरी राम शिंदेच्या प्रचाराचं काम निलेश घायवळ करतच होता, तर त्यावेळेला का प्रश्न उपस्थित केले गेले नाही? सिलेक्टिव्हनेस जो आहे ना, त्या सिलेक्टिव्हनेसवर जरा बोट ठेवण्याची गरज आहे. हा सिलेक्टिव्हनेस की भाजपाचा माणूस असेल तर सोडून देऊ, इतर माणसं असेल तर धरू, भाजपातलेही काही माणसं असतील तर धरू, उदाहरणार्थ गडकरी असतील, अजून कोणी असेल तर त्यांना आम्ही धरू. ह्या पद्धतीने जे आहे ते अत्यंत वाईट आहे, गलिच्छ आहे ते राजकारण अतिशय. अशा गलिच्छ राजकारणात मला पडायचं नाही. पण एक नक्की की जे काही गौरी पालवेच्या संदर्भाने जे काही घडत असेल त्याची जी वस्तुस्थिती आहे ती सगळी वस्तुस्थिती समोर आली पाहिजे.
बर
आणि त्या प्रत्येक गोष्टीचा जे प्रश्न उपस्थित केले गेले किंवा तिथे कोणी का उपस्थित राहिलं नाही, का बरं गेलं नाही, म्हणजे तुमचा PA आहे तर तुम्ही तिथपर्यंत का पोहोचला नाही, तर अगदी बरोबर आहे, त्यांनी एकदा पोहोचायला पाहिजे होतं की एवढा तुमच्या जर जवळचा माणूस आहे. पण मी एक आठवण करून दिली पाहिजे, नरेंद्र मोदी सुद्धा गोपीनाथ मुंडेंना मानसपुत्र वगैरे फार जवळचा माणूस मानायचे.
बर
गोपीनाथ मुंडेंचा अतिशय गूढ मृत्यू झाला, त्या गूढ मृत्यूनंतर गोपीनाथ मुंडेंच्या अंत्यविधीला नरेंद्र मोदी पोहोचले नाही. हे का सांगावं लागतंय ते या कारणासाठी की मी भाजपची आजन्म विरोधक राहील, मी भाजपची वैचारिक विरोधक आहे, परंतु मी भाजपची विरोधक आहे म्हणजे एखाद्या कुठल्याही माणसाला फक्त राजकारणासाठी त्याचं चारित्र्य हनन करणे किंवा गलिच्छ राजकारण करणे याच्या प्रचंड विरोधात आहे.
बर बर ताई, आपण
ज्या गलिच्छपणाने मागच्या 2 दिवसांपासून पंकजा मुंडेंबद्दलची मांडणी केली गेली ती अत्यंत किळसवाणी मांडणी आहे. अशी किळसवाणी मांडणी महाराष्ट्राने स्वीकारता कामा नये.
किंबहुना एखाद्या महिलेला, लक्षात घ्या, let me finish. एखादी महिला एखाद्या कारणाने तिच्या आयुष्यात ती विभक्तपणे राहते, त्यावेळेला तिला सगळेजण प्रश्न विचारतात. सोशल मीडियावर ज्या गलिच्छपणाने काही कमेंटचा पाऊस आणि पोस्टी चालवल्या गेल्या, हे अत्यंत वाईट आहे. असे प्रश्न आपल्याकडे पुरुषांना विचारले जात नाहीत. नरेंद्र मोदी जर त्यांच्या पत्नीपासून विभक्त राहिले तर ते त्यांच्या पत्नीपासून विभक्त.
नाही ताई,
थांबा थांबा, मध्ये डिस्टर्ब करू नका, थांबा, मध्ये डिस्टर्ब करू नका प्लीज, मध्ये डिस्टर्ब करू नका, अजिबात डिस्टर्ब करू नका.
विषयांतर होतंय, ऐका ना ताई. नाही नाही, ऐका ना ताई, विषयांतर होतंय, विषयाला धरून बोला ना तुम्ही, माझं काहीच म्हणणं नाही.
मध्ये जेव्हा विषय भाजपावर येतो तेव्हा डिस्टर्ब नका करू. नरेंद्र मोदींच्या पत्नीपासून, नरेंद्र मोदी जेव्हा त्यांच्या पत्नीपासून विभक्त राहतात तेव्हा नरेंद्र मोदींची चर्चा कुणी करत नाही.
ऐका ना ताई. ताई, आपण आपली एक लेक गमावली आहे, त्याच्याबद्दल चर्चा करतोय आपण, असं काय करता तुम्ही?
का नरेंद्र मोदींची चर्चा होत नाही? ती चर्चा पंकजा मुंडेंची का होते?
बर बर, मला आला तुमचा मुद्दा लक्षात आला.
हा गलिच्छपणा आहे.